मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला दाखवतोय धुळ्याचा बैल बाजार. मित्रांनो, जिल्ह्याचा बाजार आहे धुळ्याचा आणि 7 एप्रिल 2025 वार मंगळवार आजच्या धुळ्याचा बैल बाजार दाखवतोय. आणि धुळ्याचे जे प्रसिद्ध व्यापारी आहेत मधुकर गुलाब चौधरी आणि त्यांचे चिरंजीव आहेत तुषार मधुकर चौधरी, हे यांची जी दावण आहे ती दावण मी तुम्हाला आज दाखवतोय मित्रांनो. आणि त्या दावणीतील एकच नंबर क्वालिटीतले बैलजोड आलेले आहेत मित्रांनो, खिल्लार जातीचे आहेत, गावरान जातीचे आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मधुकर आबा चौधरी जे आहेत ते सातत्याने आपला जो व्यवसाय आहे तो पुढे नेत आहेत मित्रांनो. आणि आता त्यांचे चिरंजीव पण या व्यवसायाला जोडले गेलेले आहेत, तुषार चौधरी म्हणून, तर ते पण या ठिकाणी व्यवसाय करतात मित्रांनो त्यांच्यासोबत. तर जर तुम्हाला या दावणीला भेट द्यायची असेल, खरेदी विक्री करण्यासाठी यायचे असेल तर मी त्यांचा नंबर दिलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये, त्या नंबरवर संपर्क करून आपण खरेदी विक्री करू शकता मित्रांनो. त्यांच्याकडे एनी टाईम बैल असतात, तुम्ही केव्हाही संपर्क करा, तुम्हाला केव्हाही बैलजोडी उपलब्ध या ठिकाणी होऊन जाणार आहे मित्रांनो. त्यांच्याकडे बदलीचे पण व्यवहार होतात. जर तुम्हाला बदली करायची असेल किंवा डायरेक्ट खरेदी करायची असेल तर तुम्ही या दावणीला व्हिजिट करू शकतात. तुषार चौधरी आणि मधुकर आबा चौधरी यांच्या दोघांचा नंबर आपण व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर नक्की संपर्क करून आपण या ठिकाणी खरेदी करू शकता मित्रांनो. नमस्कार आबा, किती बैल आहेत आज?
नमस्कार. आजचे 16 बैल आहेत.
16 बैल आहेत का? आजची संपूर्ण खरेदी कुठली?
लासूर.
लासूरची का? तर मित्रांनो लासूरची खरेदी बघू शकता आपण. बैल एक नंबर क्वालिटीतले आणलेले आहेत आज आणि टॉप क्वालिटीतले बैल जोडे आहेत. तर धुळे जिल्ह्यातील जे शेतकरी बांधवांना खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर आपल्याला जवळचा आणि चांगला बाजार म्हणजे हाच आहे धुळ्याचा बाजार. आणि धुळ्याच्या बाजारमध्ये त्या मधुकर गुलाब चौधरी आणि तुषार गुलाब चौधरी यांच्या दावणीतील जे बैलजोड आहेत एक नंबर क्वालिटीतले बैलजोड आहेत मित्रांनो. या जोडची काय किंमत लावली तुम्ही?
सांगायला 1,20,000.
सांगायला 1,20,000 आहेत. व्यवहारात 100% कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो.
कमी जास्त होत.
सांगायच्या किमती राहतात पण व्यवहारामध्ये प्रत्येक जोडीमध्ये कमी जास्त होऊन जातात.
प्रत्येक जोडीन मागे कमी जास्त होतील ना.
दाताला कशी सेडी?
हे चार चार दात आहे, चार दात, दोन दात.
4 दात आणि 2 दात आहेत. कामाची यांची संपूर्ण गाडा वखरची कंप्लीट आहेत मित्रांनो.
सर्व गाड्या वखरला बैला चालतात.
गाड्या वखरला कंप्लीट आहेत. ब्लॅक कलरमध्ये जोड म्हणजे जोड आहे आणि मापात जोड आहे आणि छान क्वालिटीतली बघू शकता आपण. हिला जर खरेदी करायची असेल तर आपण संपर्क नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क अवश्य करू शकता मित्रांनो. ही जोड
ही सांगायला एकदा आहे.
सांगायला एकदा आहे आणि द्यायला कितीमध्ये? कमी जास्त करून देणार.
कमी जास्त होऊन जाईल ना.
तर मित्रांनो या जोडीमध्ये पण कमी जास्त होऊन जाणार आहे. मारक्या बशाचे ते स्वतः मालक राहणार आहेत आणि व्यवहारात 100% कमी जास्त होणार आहे.
मालक
दाताला कशी?
हे करदाते.
करदात आहे का? दाताला करदात आहे मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे आणि हाकलून पैसा असा व्यवहार होतो मित्रांनो. तुमची जर ओळख असेल तर तुम्हाला उधार पण बैलजोडी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे, काही बेनं देऊन. तर तुमची ओळख असली पाहिजे मित्रांनो. तर चांगल्या क्वालिटीतली बैलजोडी आणि संपूर्ण गॅरंटी या बैलजोडीची राहणार आहे मित्रांनो.
या जोडची काय किंमत आहे?
यांचे सांगायला 1.20.
1,20,000 किंमत आहे मित्रांनो सांगायला.
कुठल्याही कामाला दुका.
कुठल्याही कामाची गॅरंटी आहे, कुठल्याही कामाला झुपू शकता तुम्ही. आजच तुम्ही खरेदी करा आणि आजच शेतामध्ये तुम्ही वखर गाडी वखरला झुपून काम करू शकता मित्रांनो. म्हणजे शेतकऱ्याकडचे बैलजोड असतात मित्रांनो, ते रट्टागट्टा पडलेले असतात, काही प्रॉब्लेम येत नाही. डायरेक्ट तुम्ही खरेदी करून डायरेक्ट कामाला आज पण झोपू शकता, अशी गॅरंटी येत आहे मित्रांनो. दाताला कशी ही पण? ही पण सहा सहा दाती का?
सहा सहा दात.
सहा सहा दाती मित्रांनो, सहा सहा दाती जोड आहे, एकच नंबर क्वालिटी. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण बैलजोड दाखवणार आहे. आधी आपण किमती जाणून घेऊ. या जोडची काय किंमत?
यांचे 1.20.
1,20,000. मित्रांनो, 1,20,000 किंमत आहे. दातालाही करदाते, दाताला करदाते.
करतात ते.
कामाची हिची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
गॅरंटी.
तर मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
कुठल्या बस.
मालक्या पैशाचे ते स्वतः मालक राहणार. ते गरीब आहेत, बाई माणूस पण चारा पाणी करू शकतो. त्यांच्याकडे गरीबच बैल ते जास्त करून आणतात मित्रांनो. म्हणजे कुठल्याही प्रकारची शेतकऱ्याची फसवणूक नाही व्हायला पाहिजे, अशा माल त्यांच्याकडे असतो मित्रांनो. हा सिंगल आहे का?
हां.
याची काय किंमत?
यांचे 45,000.
45,000. मित्रांनो, 45,000 किंमत सांगताय.
चार दाते.
चार दाती फक्त, कामाला चालू आहे. गाडी वखर कंप्लीट आहे मित्रांनो, बघू शकता आपण. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही संपर्क करू शकता किंवा जोड म्हणून लावायचे असेल, एक सिंगल आहे, तुम्ही जोड म्हणून पण त्याला लावू शकता मित्रांनो. तुमच्याकडे जर एक अर्धा बैल असेल, जोड लावू शकता आपण.
हा, बोला डॉक्टर.
या जोडची काय किंमत?
सहा सहा दाते.
सहा सहा दाती आहे का?
हां.
किंमत सांगायला याची?
95,000.
95,000 सांगायला किंमत आहे. यांची पण कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
गॅरंटी. हां.
तर मित्रांनो, मार्क्या पैशाचे ते स्वतः मालक राहणार आहेत, गरीब आहेत, कामाची संपूर्ण यांची पण गॅरंटी आहे. ही?
यांचे 95,000.
यांची पण 95,000 आहे.
हां.
हे पण कामाला चालू आहेत, गाडी वखर कंप्लीट आहेत, सर्व कामाला झुपू शकता कुठलाही.
सर्व कामाला तुला. हा. हा सहा दाते.
हा सहा दाते आणि हा हा करदाते मित्रांनो, सहा दाते हा ब्लॅकमध्ये आणि हा व्हाईट करदाते.
मद्रास. हा करदाते.
हा सिंगल आहे का?
हा सहा दाते.
हा सहा दाते आहे का?
हां.
बरं, याची काय किंमत?
सांगायला 55.
सांगायला 55,000. तर व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार मित्रांनो.
कमी जास्त होईल.
आपण गाडी वखर कंप्लीट आहे. ही जोड?
यांचे 95 सांगायला.
सांगायला 95,000.
हां.
बरं, याच्या पण व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे. कामाची यांची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
गॅरंटी.
गाडी वखर कंप्लीट आहे मित्रांनो, बघू शकता. ही माडवी जोडी मित्रांनो.
मावळी जोडी आहे. सर्व कामाला चालते, सर्व काही.
बरं, संपूर्ण सांगायला 60,000 आहे आणि संपूर्ण कामाची हिची पण गॅरंटी मित्रांनो.
सांगायला 60,000.
आणि गरीब आहे एक नंबर. तर माडवी लागत असेल किंवा खिल्लार लागत असेल, तर कुठली तुम्हाला जोड किंवा सिंगल लागत असेल तर आपण अवश्य संपर्क करा मित्रांनो. तुमचं नाव आणि नंबर सांगा सर.
मधुकर गुलाब चौधरी, 70 30
70 30 38 41 30.
38 41 30. हां.
तर मित्रांनो, हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल.